नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट, एकतीस मार्च नंतर मिळणार नाही राशन. मित्रांनो, याबाबत आपण सविस्तर बातमी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका. भारत सरकारकडून गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांसाठी रेशन प्रणाली लागू करण्यात आली आहे. देशभरातील लाखो कुटुंबांना सवलतीच्या दरात किंवा मोफत धान्य पुरवण्यासाठी सरकार शिधापत्रिकेच्या माध्यमातून सुविधा देते. मात्र आता सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुम्हाला सरकारी रेशनचा लाभ मिळणार नाही. रेशनधारकासाठी ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली असून अंतिम मुदतपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास तुमचे रेशन कार्ड रद्द करण्यात जाऊ शकते. परिणामी तुम्ही सरकारकडून मिळणाऱ्या गहू, तांदूळ, इतर धान्य, अत्यावश्यक वस्तूचा सवलतीचा लाभ मिळणार नाही. सरकारने एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही अंतिम तारीख निश्चित केली आहे. या तारखेपर्यंत जर रेशन कार्ड धारकांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांचे नाव रेशन योजनेच्या लाभार्थी यादीतून काढले जाऊ शकते. त्यामुळे एकतीस मार्चपूर्वी हे महत्त्वाचे काम पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. रेशन कार्डाच्या ई के वाय सी प्रक्रियेसाठी तुम्ही जवळच्या सार्वजनिक सुविधा केंद्र, सी एस सी किंवा ऑनलाईन माध्यमातून मेरा राशन टू पॉईंट झिरो ॲपचे ॲपवरून करू शकता. मित्रांनो, ऑनलाईन ई के वाय सी प्रक्रिया, मी मेरा ration two point zero app download करा, मोबाईल नंबर टाका, कॅप्चा कोड प्रविष्ट करा, ओ टी पी टाका, सबमिट करा वर आणि मॅनेज फॅमिली डिटेल्स या पर्यायावर क्लिक करा. सर्व आवश्यक माहिती प्रविष्ट करून ई के ई के वाय सी पूर्ण करा व सबमिट बटनावर क्लिक करा. ऑफलाईन ई के वाय सी प्रक्रिया, जवळच्या सार्वजनिक सुविधा केंद्रात, सी एस सी, तुमच्या रेशन कार्डासह आधार कार्ड आणि मोबाईल नंबर द्या. अधिकृत कर्मचारी तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून देतील. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा रेशन कार्ड रद्द होईल, तसेच मोफत सुविधा सुविधा मिळणार नाही. तसेच गहू, तांदूळ, इतर धान्यसुद्धा तुम्ही तुम्हाला मिळू शकणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून बाकीचे शेतकरी आपल्या चॅनलला जोडतील. धन्यवाद.